काही कार्यकर्ते आवर्जून येऊन सांगतात, दादा जीव लावून काम करतोय तुमचं, नंतर आमचा कडीपत्ता करू नका. बरोबर ना? प्रत्येक कार्यकर्त्याची भावना, जीव लावून काम करतोय, नंतर आमचा कडीपत्ता करू नका. आणि मग माझ्यासारख्या साध्या कार्यकर्त्याला हा प्रश्न पडला की काल बारामतीतला कौल हा मतपेटीत EVM मध्ये बंद झाला, मायबाप जनतेने सुप्रियाताई सुळे यांना निवडून द्यायचं ठरवलं. आदरणीय दादा त्यांच्याविषयी, म्हणजे मी खरं सांगतो, आदरणीय अजित दादांविषयी माझ्या मनात आस्थाच आहे, पण 27 जून 2023च्या आधीच्या दादांविषयी माझ्या मनात आस्था आहे. 27 जूनला काय घडलं होतं? भोपाळमध्ये मान्य पंतप्रधानांचं भाषण झालं होतं, त्या आधीच्या दादांविषयी आस्था आहे. पण कढीपत्ता कसा होतो बघा. बारामती लोकसभा मतदारसंघाचं मतदान झालं, उमेदवार निवडून येत नाही असं ठरलं आणि मग लगेच शिखर बँकेच्या घोटाळ्याच्या संदर्भातली याचिका ही हायकोर्टात दाखल करण्यात आली. मी आतापर्यंत ऐकलं होतं कार्यकर्त्याच्या मनात भावना असते कढीपत्ता होण्याची. इतक्या मोठ्या नेत्याच्या बाबतीत पण भारतीय जनता पक्ष तेच करतोय का, हा आपल्याला सगळ्यात मोठा प्रश्न पडलाय.